गावागावात विकासाची चाके फिरायला सुरुवात झाली आहे आणि त्यातला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे धावडा गोद्री मार्गावर सुरू झालेली जामनेर बुलढाणा बस सेवा. गेल्या अनेक दिवसांपासून गावकऱ्यांची असलेली मागणी अखेर पूर्ण झाली आहे. ग्रामस्थांनी स्वतः स्वागत केलेली बस आणि चालक वाहनांचा जल्लोषात झालेला सत्कार.
जामनेर आगारातर्फे नऊ ऑक्टोबर पासून धावडा गोद्री मार्गे जामनेर बुलढाणा बस सेवा सुरू करण्यात आली आहे. ही सेवा प्रवाशांसह पर्यटकांसाठी दिलासादायक ठरली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून धावडा, फतेपूर, गोद्री, वाकडी, शहापूर, बिजोरा, भोरखेडा अशा गावातील नागरिकांनी बस सेवेची मागणी केली होती. त्यांची दखल घेत अखेर प्रशासनाने बस सेवा सुरू केली आहे. या मार्गावर असलेले डालकीची धार हे वन विभागाने विकसित केलेले प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्याने आता पर्यटकांसाठी प्रवास अधिक सोयीचा झालाय. दोन वर्षांपूर्वी झालेल्या बंजारा महाकुंभ मेळाव्यानंतर धावडा फतेपूर मार्गाचे डांबरीकरण झाले होते, परंतु सार्वजनिक वाहतुकीअभावी प्रवाशांना खासगी वाहनांवर अवलंबून राहावे लागत होते. या समस्येवर तोडगा काढत जामनेर आगार प्रमुख नाईक यांच्या पुढाकाराने बस सेवा सुरू करण्यात आली आहे. धावडा गावात बसचे आगमन होताच ग्रामस्थांनी जल्लोष केला. फुलांच्या हारांनी आणि पुष्पगुच्छांनी चालक आणि वाहकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि आज कोणती गाडी चालू केली तुम्ही?
आज सर्वां धावडावासियासाठी आणि जामनेर फतेपूर गोद्री ह्या सर्व लोकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आज जामनेर अ, गोद्री फतेपूर मार्गे बुलढाणा ही बस चालू झालेली आहे. तरी तिकडचे गिरीश भाऊ महाजन आणि तिथले सगळे एस टी कर्मचारी यांच्या सर्वांचे अतिशय आम्ही आभार मानतो. तसेच धावड्यातील सगळं युवक मंडळी हे सुद्धा फार खुश झालेले आहे आणि ही गाडी सतत नेहमी चालू राहावं अशी सर्व गावकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि पुन्हा नंतरच आम्ही पुन्हा रिक्वेस्ट विनंती केलेली आहे की मुक्ताईनगर सुद्धा एक चालू होण्याच्या मार्गावर आहे, तरी धावडावाशी आणि गोद्री इकडचे फतेपूर हे सगळ्या लोकांसाठी ही गाडी सुरळीत चालू व्हावं आणि एस टी कर्मचारी आमचे दोन्ही बंधू यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी गाडी सदोदित चालू ठेवावं अशी एवढी सर्व गावकऱ्यांमार्फत या गाडीची अपेक्षा आहे.
तुम्ही या जनतेले, या परिसरातील जनतेला काय फायदा होणार या रस्त्याचा?